नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील सावळ्याची जणु सावली मालिका उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. या मालिकेतील सावलीने आपल्या सोज्वळ मन आणि साधेपणाने रसिकांची मनं जिंकली आहेत. आता या मालिकेत एका नवीन पात्राची एंट्री होणार आहे. सावलीसोबत लग्न झाल्यामुळे सारंग कायमच निराशेच्या छायेत वावरत होता. पण जसा तो सावलीच्या माहेरी गेला तसा तो सावलीला जवळून ओळखू लागला. गावातील लोक सावलीला आदर देतात, तिच्या कामाचं कौतुक करतात. ते पाहून सारंगच्याही मनात तिच्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण झाल्या आहेत. सावलीला अजून त्याने पत्नी म्हणून स्वीकारले नसले तरी तिच्याबद्दल आता त्याला आपलेपणा वाटू लागला आहे. दरम्यान आता सारंगवर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने हल्ला केला आहे. त्याची चाहूल सावलीला लागली असताना ती मध्येच गाणं सोडून सारंगच्या मदतीला जाण्यासाठी तयार होते. पण भैरवीला दिलेल्या वचनामुळे ती हतबल होते. आता विठुरायानेच सारंगला वाचवावं म्हणून ती त्याचा धावा करते. तेव्हा देवा नावाची व्यक्ती सारंगच्या मदतीला धावून येते. हा देवा पोलीस असून ही भूमिका कोण साकारणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता लागली होती. देवाची भूमिका अभिनेता निषाद भोईर साकारतो आहे. निषाद भोईरने दक्कनचा राजा ज्योतिबा, निवेदिता माझी ताई आणि आशीर्वाद तुझा एकविरा आई या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. नुकत्याच रंगभूमीवर दाखल झालेल्या पुरुष या नाटकातही तो काम करत आहे. आता महेश कोठारे यांच्या सावळ्याची जणु सावली मालिकेत तो देवाची भूमिका साकारत आहे. हा देवा सावली आणि सारंगच्या आयुष्यात येऊन त्यांना आणखी जवळ आणणार की त्यांच्या नात्यात दुरावा आणणार हे पाहणं कमालीचं ठरेल.